मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे त्याचबरोबर पेन्शनधारकांचे नशीब चमकले, त्यांना मिळणार आता छप्परफाड पेन्शन. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने आणखी एक योजना राबवली आहे ज्याद्वारे तुम्हाला दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. तुम्ही नोकरी सोडल्यानंतर आयुष्यभर या पेन्शनचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे कोणत्याही प्रकारच्या खर्चात अडचण येणार नाही. पी एफ जमा करणारी संस्था म्हणजे ई पी एस, जी दर महिन्याला पेन्शन देण्याचे काम करते. नोकरी करताना कर्मचाऱ्यांचा पी एफ कट होत असेल तर निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शन मिळू शकते, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे पी एफ कर्मचाऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. पी एफ कर्मचाऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. नोकरी करत असताना कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग की पी एफ खात्यात जमा करते. कंपनीच्या योगदानापैकी तीन पॉईंट सदुसष्ट टक्के कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे ई पी एफ आणि आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस मध्ये हस्तांतरित केले जातात. पी एफ मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना ई डी एल आयचा लाभ दिला जात आहे, ज्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. या काळात जर पी एफ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर नामनिर्देशित व्यक्तीला सहजपणे लाभ मिळेल. या व्यतिरिक्त नामनिर्देशित व्यक्तीला सात लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण देखील दिले जाते. तुम्ही पी एफ खात्यात गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतील हे तुम्ही सहज जाणून घेऊ शकता. यासाठी ई पी एफ ओच्या अधिकृत वेबसाईटवर गुंतवणूकदारांना पेन्शन कॅल्क्युलेटरची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. तेथे तुम्ही तुमची नोकरी आणि उत्पन्नाची माहिती देऊन सहजपणे तपासणी करू शकता. पेन्शनचे गणित पण लक्षात घ्या. पी एफ कर्मचाऱ्यांना पेन्शन कॅल्क्युलेटरचे पेज उघडावे लागेल. नंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकून नोकरी सुरू करणे आवश्यक आहे. उर्वरित माहिती जसे की निवृत्ती भरावी लागेल. यात पी एफ कर्मचाऱ्यांना शो अपडेट डिटेल्सवर क्लिक करणे आवश्यक आहे. नंतर कर्मचाऱ्याला स्क्रीनवर अठ्ठावन्न वर्षाची पूर्ण तारीख, पन्नास वर्षाच्या वयात लवकर निवृत्ती वेतनासाठी पेन्शन सुरुवातीची तारीख दिसून येईल. तुम्ही पन्नास वर्षानंतरची पेन्शनचा लाभ घेऊ शकता. लवकर निवृत्तीमध्ये पेन्शनची रक्कम कमी होते. अठ्ठावन्न वर्षानंतर तुम्हाला पूर्ण पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.